नमस्कार बालमित्र हो, आज आपण नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्यावरती सुंदर असा निबंध पाहणार आहोत. भारताच्या स्वातंत्र्य लढ्यात महत्त्वाची भूमिका बजावणारे नेताजी सुभाषचंद्र बोस यांचा जन्म 23 जानेवारी 1887ला ओडिसा राज्यातील कटक शहरात असलेल्या एका बंगाली हिंदू परिवारात झाला. त्यांच्या वडिलांचे नाव जानकीनाथ बोस व आईचे नाव प्रभावती होते. प्रभावती व जानकीनाथ यांना 14 अपत्य होती. त्यात 6 मुली व 8 मुले होती. सुभाषचंद्र हे त्यांचे नववे पुत्र संतान होते. नेताजी आपले प्रारंभिक शिक्षण कटकमधील रेव्हेनशा कॉलेजिएट स्कूलमधून पूर्ण केले. त्यानंतरचे त्यांचे शिक्षण कोलकात्यातील क्रे प्रेसिडेन्सी कॉलेज आणि स्कॉटिश चर्च कॉलेजमध्ये झाले. कॉलेजमधील शिक्षण पूर्ण केल्यावर त्यांच्या आई-वडिलांनी इंडियन सिव्हिल सर्व्हिसच्या तयारीसाठी त्यांना इंग्लंडमधील केम्ब्रिज विश्वविद्यालयात पाठवून दिले. इंग्रज शासनाच्या काळात भारतीयांना सिव्हिल सर्व्हिस मध्ये जाणे फार कठीण होते. परंतु तरीही नेताजींनी सिव्हिलच्या परीक्षेत चौथ्या क्रमांकाचे स्थान प्राप्त केले. 1938मध्ये भारतीय काँग्रेसचे अध्यक्ष म्हणून निवड झाल्यावर त्यांनी राष्ट्रीय योजना आयोगाची स्थापना केली. नेताजींची अध्यक्ष म्हणून निवड झाल्यावर गांधीजी म्हटले की सुभाषचंद्र बोस यांची विजयी माझी पराजय आहे. गांधीजींच्या या विरोधामुळे शेवटी सुभाषचंद्र बोस यांनी स्वतः काँग्रेसला सोडून दिले. तुम मुझे खून दो, मैं तुम्हें आझादी दूंगा नारा देऊन पुकारले. नेताजींनी जनतेला जमवून शूरवीर भारत भूच्या पुत्रांना हादरा दिला इंग्रजी सत्तेला. धन्यवाद मित्र हो, असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.